हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपली खूप छान झालेली आहे. सकाळचे सगळे कामं आवरले, पूजा वगैरे केली आणि आज मी जेवणासाठी छान मिक्स भाजी केलेली आहे. खरं तर मला फ्लावरचीच भाजी करायची होती, पण ती पुरली नसती, त्यामुळे मी त्यात थोडेसे टोमॅटो, सिमला मिरची, बटाटा असं मिक्स केलं आणि छान फ्लावरची भाजी तयार करून घेतली. याची रेसिपी देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणखी आपण एक छान प्रोटीनयुक्त हेल्दी ड्रिंक सुद्धा तयार केलेला आहे, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचा शॉर्ट व्हिडिओ आलेला आहे, तो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की बघा. आणि आजचे आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण भाजी करूया.
तर मैत्रिणींनो, आज मी फ्लावरची भाजी करणार होती, पण त्याआधी म्हटलं वरणालाही तडका देऊन घेऊ, कारण की एकाच कढईत जर दोन तडके झाले तर आपल्याला भांडेही कमी पडतात आणि आपलं तर असंच असतं की भांडे कमीत कमी पाडायचे. तर थोडंसं मी कढईत तेल गरम करून घेतलं, त्यात मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि थोडेसे मिरच्यांचे तुकडे खो खुडून घेतले होते, लसूण खुडून घेतला होता आणि कढीपत्ता. आज माझ्याकडे थोडासा वाळलेलाच कढीपत्ता होता. ताजा कढीपत्ता असला तर त्याची चव आणखी वरणाला खूप छान लागते. आणि त्यात थोडासा मी हिंग आणि हळद टाकून घेतली. तसं वरण शिजताना मी थोडीशी हळद टाकली होती, पण मला कमी वाटत होती, त्यामुळे मी तडका करताना त्यात थोडीशी हळद देखील ॲड केली आणि हा तडका वरणावर टाकून घेतला. एका गॅसवर वरण उकळतच होतं, त्यावर हा तडका छान टाकून घेतला आणि चवीनुसार मीठ मी यात ॲड केलं. त्यात कोथिंबीर टाकायची होती, पण माझं लक्षातच राहिलं नाही. तर असो, तुम्ही तुमच्याकडे आठवणीनं कोथिंबीर टाकून घ्या, म्हणजे वरण दिसायलाही आणखी छान दिसेल आणि चवीला देखील अगदी खमंग लागेल. त्यानंतर कढई गरमच होती, त्यात मी आणखी थोडंसं तेल ॲड केलं. मला करायची होती फ्लावरची भाजी. तर फ्लावर अर्धा किलो आणला होता, पण त्याला देठाचा भागच बराचसा मोठा होता, त्यामुळे मी त्यात थोडासा इतर भाज्याही मिक्स केलेल्या आहेत. तर मी कुठल्या कुठल्या भाज्या मिक्स केल्या पुढे तुम्हाला लक्षात येईलच. तर कढईत तेल गरम झालं होतं, त्यात मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की थोडंसं जिरं आणि थोडासा मी लसूण हा खुडून घेतला होता, तो सुद्धा त्यात ॲड करून घेतला. बरं, मी लसूण खुडून घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही ठेचून छान वाटूनसुद्धा घेऊन मग फोडणीत टाकू शकता. आणि लसूण छान फ्राय झाला की त्यावर मी इतर मसालेही ॲड केले, म्हणजे हळदी पावडर, धना जिरा पूड, लाल तिखट आणि चवीनुसार मी थोडासा गरम मसाला आणि थोडासा किचन किंग मसाला यात ॲड केलेला आहे. आणि मी थोडीशी बेडगी मिरची पावडर देखील यात ॲड केली आहे, म्हणजे आपल्या फ्ला फ्लावरच्या भाजीला खूप छान असा रंग येईल. तर हे सगळे मसाले तेलावर छान फ्राय झाले की मी फ्लावर घेतला होता, त्यात एक सिमला मिरची, एक बटाटा बटाटा आणि एक टोमॅटो टाकला. ते छान कट करून घेतले आणि आपली फोडणी तयार झाली होती. त्यात हे स्वच्छ दोन पाण्यांनी धुवून पाणी निथळून त्यात टाकून घेतले.
आणि आपण यावर झाकण ठेवूनसुद्धा या भाजीला छान वाफ आणू शकतो, पण त्यामुळे काय होतं, भाजीला थोडंसं पाणी सुटतं आणि मला ही भाजी थोडीशी कोरडी करायची होती, त्यामुळे मी कढईवर झाकण ठेवलेलं नाही. तुम्हाला जर थोडी ओलसर किंवा थोडीशी रस्सा करायची असेल तर तुम्ही झाकण ठेवलं आणि झाकणाची जी वाफ तयार होते त्यात त्याचा भाजीचा रस्साही खूप छान तयार होतो, तर तुम्ही तशी देखील करून घेऊ शकता. भाजी छान परतून घेतली, त्यावर चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं. बरं, मी भाजी कापतानाच त्यात कोथिंबीरसुद्धा टाकली होती, त्यामुळे मी एक्स्ट्रा वरतून कोथिंबीर त्यात टाकलेली नाही आहे. तर ही भाजी परतायला मला पाच ते दहा मिनटं लागले. म्हणजे मी फ्लावर फक्त वाफेवर शिजू दिलेला आहे, त्यात मी पाण्याचा अजिबात देखील वापर केलेला नाही. अशी फ्लावरची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, चवीलाही खूप छान लागते आणि सगळे मसाले आणि मीठ त्यात मुरतं ना, त्यामुळे भाजी शिजतेही खूप छान पटकन. तर ही भाजी आमच्या इथे तर सगळ्यांना फार आवडली होती. तुम्ही देखील एखाद वेळी नक्की करून बघा. टिफिनसाठी किंवा असं पातळ वरण किंवा कढी वगैरे केली त्यासोबत अशी कोरडी भाजी खायला खूप छान अशी लागते. तर आता आपली भाजी छान शिजलेली आहे. तर मला तर माझ्या मुलाचा आज टिफिन द्यायचा होता, तर मी टिफिन भरून घेते. आणि आज जेवणातसुद्धा आमच्याकडे ही भाजी, वरण, भात आणि पोळी असा मेनू मी तयार केला होता. आज कुठल्याच प्रकारचं सॅलड मला करायला वेळही मिळाला नाही आणि मी केलं देखील नाही. तर नंतर चार वाजता काय झालं, माझ्या मुलाला मिल्कशेक पिण्याची फार इच्छा झाली होती. तर मी काय करते नेहमीसाठी मी असे ड्रायफ्रूट डिशमध्ये जे घेतलेले आहेत, बदाम, काजू, मनुका, पेंडखजूर आणि सगळ्या मिक्स सीड्स मी घेतलेले आहेत. तर ह्या मी डब्यात भिजत ठेवते. अशा दोन तास जरी भिजत घातल्या तर त्या छान भिजतात. त्यानंतर त्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायच्या आणि यात साखर न टाकता असंच आपण हे छान बारीक वाटून घ्यायचं.
रात्री बाजारात राहिला.
हे बारीक वाटून घेतल्यानंतर आपण त्यात एक कप किंवा एक ग्लास तुम्हाला जेवढा मिल्कशेक करायचा आहे तेवढं दूध ॲ ॲड करायचं आणि याचा मिल्कशेक तुम्ही करू शकता. बरं, मिल्कशेक करताना तुम्ही याच्यात कुठल्या फळाचा देखील वापर करू शकता, म्हणजे अंजीर किंवा केळी किंवा सफरचंद असे कुठले तरी फळं तुम्ही मिल्कशेक करताना ॲड केले तर ते आणखीनच पौष्टिक आणि हेल्दी होतं.
त्याला राहू द्या, राहू द्या म्हणून जाऊ द्या. शनिवार.
बरं, अशा पद्धतीचा मिल्कशेक जर तुम्ही रोज सकाळी जर ब्रेकफास्टमध्ये पिला तर तुमचे जॉईंट पेन असतील, हातपाय दुखत असतील किंवा अशक्तपणा वाटत असेल, हिमोग्लोबिन कमी वाटत असेल, बी ट्वेल्वची कमतरता असेल, त्या सगळ्या म्हणजे अनेक आजारावर एकच उपाय म्हणजे आपल्याला प्रोटीनची आवश्यकता असते, ती आपण भरून काढायची. तर अशा पद्धतीने आपण जर मिल्कशेक केलं तर खूप छान लागतो, चवीलासुद्धा आणि हेल्दीसुद्धा होतो. तर मी बर्फ वापरत नाही, त्यामुळे मी दुधाचाच बर्फ तयार करून घेतला, तर तो या मिल्कशेकमध्ये ॲड करून घेतला.
कोणीतरी ग्रुप लागते ना रे.
तर अशा पद्धतीने आपला मिल्कशेक छान तयार झालेला आहे.
एकटाच कसं नाचणार?
तुम्ही बघू शकता हा किती घट्ट दाटसर असा छान मिल्कशेक तयार झालेला आहे. बरं, मा मुलं तर असे असतात की त्यांचं एखादा काही पदार्थ करून दिला तर मनच भरत नाही. तर आज मी आणखी एक प्रकारचा मिल्कशेक केलेला आहे, म्हटलं तोसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावा. तर हा तर मिल्कशेक अगदी करायला खूप सोपा आहे.
आणि आपण नेहमीच हेल्दी देतो म्हटलं तर मुलं नुसतंच हेल्दी खायला कंटाळा करतात, त्यांना काहीतरी असं चटकमटक आणि चविष्टही पाहिजे असतं. तर मी काय केलं, मिक्सरच्या पॉटमध्ये चॉकलेट सॉस ॲड केला आणि माझ्याकडे चोकोबार आणलेला होता, तो चोकोबार मी यात पूर्ण ॲड करून घेतला. त्यात एक कप एवढं दूध टाकलं आणि हा छान मिक्सरला फिरवून घेतला. याचा थिकनेस तर इतका छान आला होता आणि इतकं क्रीमी आणि टेस्टी हा मिल्कशेक लागत होता की माझ्या मुलाला तर फार आवडला. तर हा मिल्कशेक करायलाही सोपा आहे. बरं, आपण तसं नुसतं आईस्क्रीम खायला दिलं तर मुलं नंतर दूध प्यायला कंटाळा करतात, पण अशा पद्धतीनं जर आपण मिल्कशेक करून दिला तर मुलांना काहीतरी मजाही येते आणि आवडतो देखील खूप. तर अशा पद्धतीनं मी याचा मिल्कशेक तयार करून घेतला. हा इतका छान थिक असा मिल्कशेक झाला होता आणि चोकोबारचं थोडंसं आईस्क्रीमसुद्धा त्यात आलं होतं. मी ते तसंच राहू दिलं, ग्लासमध्ये ॲड केलं आणि त्याला थोडंसं चॉकलेट सॉसने सजवलं आणि अशा पद्धतीचा चोकोबार मिल्कशेकसुद्धा मी तयार करून घेतला. तर आज मी दाखवलेल्या मिल्कशेकच्या आणि फ्लावरच्या भाजीची रेसिपी कमेंट करून कळवा आणि रेसिपीला लाईक करा. धन्यवाद.